पेडणे मांद्रेचो जुनूसवाड्या वयल्या रस्त्याक सुरवात जाल्या. रस्तो करतना कोणाचें कसलें लुकसाण जाल्यार ते सारकें करतले, दुरीग गेल्यार ते परतून बांदून दितले अशें आमदार जीत आरोलकारान आश्वासन दिलां. पळयात.
रोड करतलो म्हणटा आमी, ती बॉटल नेक आहा ते कशें सोडयतलो?
बॉटल ऑलरेडी रोड एक्वायर जाल्ले आहात. जे जे एक्वायर जाले, फॉर एग्जाम्पल कोणाचो दुरीग वयता आसतलो, पूण दुरीग वयता आनी जर तो PWD रोडान प्रॉपर्टीन येता, जर एक्विजिशनान येयला तो जाल्यार तेंचो जर दुरीग वयता जाल्यार तेंकां दुरीग तेंच्या बॉर्डरीचेर नवीन बांदून दितले. कोणा कोणाची डॅमेजीस जाता ते आमी खंय ना खंय आयदर PWDचेर नाल्यार पर्सनल लेवलीचेर तांकां कंपेन्सेट करून दिवपाचो प्रयत्न करता.
सर, एकदा मांद्र्याचो रोड जेन्ना केल्लो पळय भाजप सरकार इल्लें तेन्ना फर्स्ट टायम 2000 तेन्ना थंय फावंडेशन जाल्लो सप्तेश्वर मंदिरा कडेन आनी थंय मंत्र्यांनी आमदारांनी सांगितलेलें की हो रस्तो न्हू हेमा मालिनीच्या गाला सारको जातलो गुळगुळीत म्हणून. त्या पद्दतीचो रस्तो काय जावंक ना आनी रस्ते वारंवार फोडचे ना म्हणून एक योजना आसली, ते करून आतां फोडटा, तेचेर तुमची काय नवीन येवजण आसतली?
कोणाचे गाल कितले हे आहा ते म्हाका खबर ना, पूण इतलेंच सांगता, म्हाज्या टेन्युअरान रोड म्हणटा ते रोड एक्सेस म्हणटा ते प्रायोरिटी हांवें दवरला. कित्याक कितलींशींच वर्सां पळयता आमी मांद्रे मांद्रे पूर्ण मतदारसंघान रोडांचो इशू आहा. आयज आमी केरये गेले, केरी आयज फावंडेशन स्टोन घातला. तुमकां खबर आहा आजोबाच्या देवळा कडेन वचपाक कितलो नॅरो रोड आहा तो, आयज रोड वायडनींग जाता. सो हे बारीक बारीक गोश्टी आमी कन्सिडर केल्यात. बारीक गोश्टी दिसतात ते, पूण सिरियस इश्यूज आहा स्थानिकांक. सो तेन्ना जेन्ना रोड वायडनींग जाता तेन्ना स्थानिकांचो खूब सपोर्टाची गरज आसता. तेन्ना सगळ्यांनी एकठांय रावन हे डेव्हलपमेंटा विशयी सपोर्ट करचो.
आमच्या सगळ्याच्या उपस्थितीत हांगा हे उद्घाटन जाल्लें आसा. हांव सगळ्यां पयलीं खूब खूब धन्यवाद आमचे CM जे गोवा राज्याचे मुख्यमंत्री आसा, तेणी आमच्या भाईक बरें कसले डेव्हलपमेंट जावं खंयच्या विकासाची फायल जे फुडें व्हरता तेन्ना खूब हेल्प केल्ली आसा. आनी भाई ज्या ज्या डिपार्टमेंटान जी जी फायल आसा त्या त्या आमदाराक घेवन खुबशीं कामां केल्लीं आसा. फाटीं आमी तुयान हांगा सुद्दां हें फावंडेशन घातलेलें आसलें, आगरवाड्यार घातलें आसा, अशें खूब कडेन आमी फावंडेशन बाईच्या अंडर आमी गेल्ली आसा. हांव सगळ्याच्या वतीन आमच्या बाईचे, आमच्या आमदाराचे हांव मना पासून आभार मानता आनी आमचे पंच मेंबराचे सगळे सदतीत बाई वांगडा आसा आसतले आनी सदतीत सपोर्ट करता म्हणून हांव तेंचे मना पासून आभार मानता.
Goa 365 खातीर संदीप कामुलकार, गौतमी गांवकार आनी संगीता ओली.